सांगताना एक वाईट वाटतं की ज्या तालुक्यावर गेल्या चार वेळेस हा माणूस विधानसभेला उभा असताना जवळपास सत्तर ऐंशी हजारपर्यंत मतदानाचा पट मतदान त्यांनी घेतलेलं आहे. त्या टायमाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी झाली, त्या टायमाला आम्ही बाबूजींच्या नेतृत्वामध्ये काम करायला सुरुवात केली. त्यावेळेस सुद्धा संजय गरुड हे बाबूजींबरोबर न येता त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आम्ही बारा तेरा दिवस प्रचार करत असताना दिगंबर दादा हे सुद्धा बाबूजींबरोबर विश्वास ठेवून काम करत असताना त्यांना अचानक कोणाचा तरी फोन आला. आज तो फोन कोणाचा आला काय आला हे सांगण्यासारखं नाहीये, पण अचानक दिगंबर दादांना सुद्धा चालू गाडीतून की ज्यांचं तिथं प्रस्थ होतं, ईशोबाबू जैन सारखा नेता होता, त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी काम केलं, पण अचानक त्यांनाही काही वेगळ्या पद्धतीनं आम्हीच दाखवलं का कशा पद्धतीने, कारण त्यांचे बरेच नातेवाईक एका एका शैक्षणिक संस्थेमध्ये नोकरीला आहे, तर कदाचित त्या माध्यमातून त्यावेळेस ते काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये जात असताना त्यावेळेसची जी परिस्थिती होती त्यावेळेस त्यांनी काँग्रेसमध्ये गेले, पण नंतरची जी विधानसभा लागली त्या विधानसभेमध्ये सुद्धा एक वेळेस त्यांनी विस्पुते मॅडम जी होती, ज्योत्स्ना विस्पुते, त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली. विस्पुते मॅडमला उमेदवारी दिली तर का दिली आणि म्हणून त्याच्यावर माजन करून त्यांनी तो काँग्रेसचा पक्ष सोडला आणि पुन्हा राष्ट्रवादीमध्ये आले. ज्या राष्ट्रवादीमध्ये आले त्या टायमाला त्यांनी सुद्धा पवार साहेबांना कंडिशन टाकली किंवा आम्हाला उमेदवारी पाहिजे. त्यावेळेस आमच्या प्रस्तावाकडून मी होतो आणि शरद पाटील होते, आम्ही त्या टायमाचे लिडिंग लोक होतो की तालुक्यामध्ये आमचं कामकाज होतं, काही कामाची पावती होती, आमच्याकडे पाहण्याचा एक लोकांचा दृष्टिकोन एक तळागाळातले कार्यकर्ते म्हणून पाहणार होता. पण पवार साहेबांचा निरोप आला, अजितदादा प्रत्यक्ष आमच्याशी बोलले, आर आर पाटील त्या टायमाला बोलले, मधुकरराव पिचड बोलले, अनेक तालुक्याला नेतृत्व राहतो, पक्ष मोठा होतोय, आपल्याच विश्वासातले, आपल्याच नात्यागोत्यातले, आपल्याच परिवारातले, पूर्वकाळच्या परिवारातले लोक आपल्या पक्षात येत आहे म्हणून आम्ही त्यागाची भूमिका घेतली आणि पुन्हा त्यांना उमेदवारी दिली. एकोणीसला मी विधानसभेची मागणी केली, त्या टायमाला यांनी सुद्धा मागणी केली. पवार साहेबांसमोर अजितदादा होते, जयंत पाटील होते, सगळी कंपनी होती, मातब्बार लेखे होते, यांच्यासमोर मी त्या टायमाला सुद्धा क्लिअर सांगितलं की साहेब, ज्यावेळेस तुमच्यासाठी ह्या पक्षाला गरज होती, तुम्हाला गरज होती, त्या टायमाला आम्हीच तुमच्या बरोबर राहिलो आणि हे लोक त्या टायमाला काँग्रेसला गेले आणि काल काँग्रेसमध्ये येऊन आपल्याकडे येऊन मागणी करताय, हे कुठपर्यंत योग्य आहे? पण त्यावेळेस सुद्धा त्यांनी बाबूजीवर आणि माझ्यावर प्रत्यक्ष सांगितलं होतं की हे भाजपचं काम करता, अशा पद्धतीने त्या टायमाला डिवचलं. पण मी साहेबांना जाणून दिले की पाचोरा पीपल बँकेमध्ये सुद्धा यांनी ह्याच गिरीश भाऊशी युती केली होती आणि त्या टायमाला त्यांच्या एकाच बॅनरवर दोघांचे फोटो होते, त्यावेळेस सुद्धा माझा हाच आरोप होता. यापूर्वी आमच्या पक्षामधले शरद पाटील साहेब असतील, त्यांच्याबरोबर दोन चार जे प्रमुख पदाधिकारी होते ते कोणाकरता सोडून गेले, कशाकरता पक्ष सोडून गेले, भाजपमध्येच का गेले, हे सगळे अनेक याच्या मागचे गणित आहे की हा भाजपचा काम करतो, एक प्रकार तो टावचा, तो प्रयोग सुद्धा त्यांनी माझ्यावर केला आणि काही ठराविक दोन चार पाच जणांना हाताशी धरून माझ्यावर कंप्लेंट केली की शेतकरी संघामध्ये मी यांच्याबरोबर संघाबरोबर युती केली. अहो, संघाबरोबर युती केली म्हणजे काय की वरिष्ठ नेते ज्या ज्या वेळेस संघामध्ये किंवा सहकारामध्ये राजकारण करतात त्या त्यावेळेस सांगता की सहकारामध्ये राजकारण नाही.
आणि मग त्याचंच मागच्या वेळेचं जर उदाहरण पाहिलं तर जेडीसीसी बँकेमध्ये माननीय नाथाभाऊ खडसे यांच्या नेतृत्वात पॅनल लढलं होतं. त्या टायमाला नाथाभाऊ भाजपचे होते, त्या टायमाला डी के दादा असतील, देवकर आप्पा असतील, संजय सावकारे असतील, गिरीश महाजन असतील, गुलाबराव पाटील असतील, यांनी सगळ्यांनी मिळून एकत्र एकत्र बसून त्यांनी आपसात केलं, त्यांनी निवडणूक लढली, ते एकत्र झाले. मग त्यांना त्यांनासाठी सहकारामध्ये माफ आहे, मग माझ्यासाठी काय? पण त्या टायमाला मी शेतकी आपला देखरेखमध्ये यांच्यामध्ये बाबूजींच्या नेतृत्वाखाली माननीय राजूभाऊ बोरा यांच्या नेतृत्वाखाली आमची आघाडी झाली आणि तिच्यामध्ये आम्ही पॅनलमध्ये निवडून आलो. त्यावेळेस सुद्धा यांचा प्रचार काय होता की वकील कोणीही आलं तर चालेल, पण वकील साहेब आले नको. अशाही परिस्थितीमध्ये मी तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त मतांनी निवडून आलो. तो राग त्यांचा होता आणि त्या रागाचं षडयंत्र करून त्यांनी माझ्या विरुद्ध दहा बारा लोकांनी निवेदन दिलं की यांना पक्षातून काढण्यात यावं. ते लेटर रवींद्र भैयाकडे दिलं. रवींद्र भैया हे जिल्हाध्यक्ष होते, मी संस्थापक सदस्य होतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, एकोणीसशे नव्याण्णवचा सदस्य होतो. माझ्यावर कारवाई करणं हे जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार नव्हते आणि पक्षातून काढण्याचा जिल्हाध्यक्षांना अधिकारच नाहीये, कारण मी लिगल एडचा जिल्हा प्रमुख होतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा लिगल सेलचा जिल्हा प्रमुख मी होतो. माझे नेते त्यावेळेचे जे नेते होते तर खरं म्हणजे जिल्हा प्रदेश प्रमुख कोण होते, ॲडव्होकेट आशिष देशमुख होते, ते आज बी पवार साहेबांबरोबर आहे. अशी परिस्थिती असताना ह्या लोकांनी माझ्यावर बेकायदेशीर कारवाई केली. त्या कारवाईला मी नोटीस देत होतो, नोटीस देण्यासारखं माझ्याजवळ तत्व होतं, माझ्याजवळ सगळे पॉईंट होते, पण मी केवळ ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बदनाम होईल, साहेबांचं नाव बदनाम होईल, आम्ही जे मानणारे अजितदादांना त्यांचं नाव बदनाम होईल, अनेक तालुक्यावरचा एक साधा कार्यकर्ता जिल्हा प्रमुखाला नोटीस देतो, कोर्टाची धमकी देतो, म्हणून मी ते न करता मी रीतसर जयंत पाटील असतील, ईश्वर बाबूजींच्या माध्यमातून त्यांना भेटलो. बाबूजींनी त्यांना दोनदा तीनदा सांगितलं की हा कार्यकर्ता आहे, प्रामाणिक कार्यकर्ता आहे, तालुक्यामध्ये तालुका अध्यक्ष होऊन गेलेला आहे, मार्केट कमिटीचा चेअरमन राहिलेला आहे, शेतकरी संघामध्ये राहिलेला आहे, विविध संस्थांमध्ये सगळ्यात जास्त मतांनी निवडून येतो. अशी परिस्थिती माझी समजून सांगत असता केवळ ह्या नेत्याचे लाड पूर्ण करण्यासाठी यांनी मला बाजूला ठेवलं. मी काय हाऊस म्हणून पक्ष सोडलेला नाही, माझ्यावर कारवाई झालेली, माझ्यावर निलंबनाची कारवाई केलेली. तुम्ही तुम्हाला लाज वाटायला पाहिजे त्यावेळी कारवाई करताना की आपण कोणाशी कारवाई करतो आणि कोणाच्या सांगण्यावरून करतोय. अरे तुम्हाला भाजपचं जर मोठं करायचं होतं तर पहिले जायचं होतं ना. दोन हजार नऊ मध्ये सुद्धा तुम्ही जय श्रीराम म्हटलं होतं. रवींद्र भैया ज्या टायमाला लोकसभेला होते त्या टायमाला तुम्ही माननीय भैयाजी महाराज साहेब यांचे आशीर्वाद घेऊन आले होते, त्यावेळेस सुद्धा तुम्ही आमच्या समोर तुम्ही जय श्रीराम म्हटलं होतं. तुमच्या शेंदुर्णीमध्ये ज्या टायमाला भगवान पाटील असतील, दत्तूदादा असतील, मुरलीधर पाटील असतील, त्या टायमाला आम्ही तुमच्या विनवण्या केल्या आणि तुम्हाला लोकसभेला उमेदवारी लोकसभेसाठी प्रचारासाठी बोलवलं. आज त्या टायमाला सुद्धा तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं असतं तर रवींद्र भैया पाटील हे खासदार होऊन गेले असते. त्या टायमाला सतरा अठरा हजार मतदान पडलेले होते, आज तेवढे मतदान तुम्ही करू शकले असते. या तालुक्यानं तुम्हाला एवढं मतदान दिलं, एवढं प्रोत्साहन दिलं, त्याची तुम्ही जाण केली नाही. आज हे चुकलेलं आहे, आज हे चुकलेले नाही. हा तालुका तुम्हाला भविष्यात कधीही माफ करणार नाही. मला सांगताना खरोखर आज लाज वाटते की ह्या जामनेर तालुक्यानं ह्या नेत्यांवर खूप प्रेम करत असताना सुद्धा तुम्ही भाजपमध्ये जाताय, याचं दुर्दैव आहे. पक्ष कोणता निवडायचा काय निवडायचा तुमचा तो अधिकार आहे. तुम्हाला जे तुमचा स्वार्थ असेल त्या स्वार्थासाठी तुम्ही अवश्य जा, पण या जनतेनं आतापर्यंत तुमच्यावर जे प्रेम केलेलं आहे, आज नवीन संघटना उभी होते, नवीन कार्यकर्ते मोठे होत आहे, आज या कार्यकर्त्यांनी कोणा पाहावं? जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, मार्केट कमिटी असेल, शेतकरी संघ असेल, या लोकांनी कोणाकडे पाहावं? एक सेनापती जर क्षेत्राखाली टाकतोय तर त्या सैनिकांनी काय करायला पाहिजे? असे सैनिक की जे बिचारे भिकुल्या पोटी तुमच्या बरोबर येत होते, पण तुम्ही त्यांना घात केलेला आहे आणि हा घात जामनेर तालुका भविष्यात तुम्हाला कधीही माफ करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.